नमस्कार. लहान मुलांना म्हणजे नातवंडांना म्हणा, आजी नातवंडांना गोष्टी सांगते, आजोबा पण आजोबा नातवंड, पण आजी जास्तच गोष्टी सांगते, कारण बाळ नेहमी आजीजवळ झोपायचा प्रयत्न करतो, त्याला आजीच्या कुशीत छान वाटतं. का छान वाटतं? कारण आजी खूप लाड करते ना, म्हणून. तर अशी लहान मुलांना गोष्टी सांगून झोपण्याची किंवा त्यांच्याशी खेळताना त्यांना गाणी गाऊन दाखवायची, कविता असेल तर, म्हणजे गोष्टीच्या रूपात काहीही त्यांना सांगितलं की ते खूप खुश असतात. तर मी मध्ये मध्ये बालकविता पण लिहित असते. हल्लीच एक बालकविता लिहिली आहे हत्तीवर. याच्यापूर्वी पण मी एक बा एक दोन बालकविता चॅनलवर टाकल्या आहेत, तुम्ही नक्की ऐकल्याच असतील. तर आज ही सगळ्या आजींसाठी आणि आजींच्या बाळगोपाळांसाठी नवीन कविता मी घेऊन आली आहे, बालकविता हत्तीची फजिती. ऐकूया. एक दिवस जंगलात हत्ती पडला खड्ड्यात. एक दिवस जंगलात हत्ती पडला खड्ड्यात. चिखल होता आत, रुतून बसला त्यात. चिखल होता आत, रुतून बसला त्यात. आता काय करावे, हत्तीला काही सुचेना. आता काय करावे, हत्तीला काही सुचेना. तोंडाने चित्कार काढून गोळा केले सर्वांना. तोंडाने चित्कार काढून गोळा केले सर्वांना. कोल्हा माकड अस्वल आले हरिण व लांडगा. कोल्हा माकड अस्वल आले हरिण व लांडगा. कोल्ह्याने अक्कल लढवली, म्हणाला शिडी बांधा. कोल्ह्याने अक्कल लढवली, म्हणाला शिडी बांधा. अस्वलाने आणले बांबू, काड्या लांडग्याने. अस्वलाने आणले बांबू, काड्या आणल्या लांडग्याने. तयार केली शिडी, बांधून सर्व माकडाने. तयार केली शिडी, बांधून सर्व माकडाने. शिडी ठेवून खड्ड्यात फास टाकला सोंडेत. शिडी ठेवून खड्ड्यात फास टाकला सोंडेत. दोर सर्वांनी ओढला, हत्ती शिडी चढला. दोर सर्वांनी ओढला, हत्ती शिडी चढला.
हत्तीने येऊन बाहेर मानले सर्वांचे आभार. हत्तीने येऊन बाहेर मानले सर्वांचे आभार. एकमेकास सहाय्य करू काढले असे उद्गार. एकमेकास सहाय्य करू काढले असे उद्गार. धन्यवाद. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट्स करा आणि आपल्या सर्व नातवंडांना, बाळगोपाळांना नक्की ही कविता ऐकून दाखवा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.